अ, येणाऱ्या वीस तारखेला अ, ठाणे अ, मतदारसंघाचं अ, मतदान या ठिकाणी होणार आहे. ऐरोली आणि बेलापूर आपल्याकडे दोन ए सीज आहेत. अ, या ठिकाणी मतदान होणार आहे आणि त्याकरता Navi Mumbai पोलिसांची पूर्ण तयारी झालेली आहे. जवळजवळ अ, साडेतीन ते चार हजार अ, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या बंदोबस्तासाठी डिप्लॉईड असतील आहेत. अ, संपूर्ण अ, पूर्वतयारी म्हणून सुद्धा बऱ्याच बैठका झालेल्या आहेत. अ, सहा कंपन्या आलेल्या आहेत, आर्म्ड बटालियन, आर्म्ड कंपन्या ज्या आहेत त्याच्यामध्ये केरला अ, तूनही दोन कंपन्या आलेल्या आहेत, कर्नाटकाच्या कर्नाटकाची एक कंपनी आली आहे, आर पी आर पी एफची एक कंपनी आलेली आहे आणि दोन एस आर पी एफच्या आपल्या कंपन्या आहेत. ह्या सर्व कंपन्यांच्या माध्यमातून आणि आपले जे रिझर्व्ह फोर्सेस आहेत, रायट कंट्रोल पोलीस आहे, अ, यांच्या थ्रू आपण ऑलरेडी कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर म्हणून अ, वेगवेगळे अ, जे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत, अ, मिश्र वस्त्या आहेत, राजकीयदृष्ट्या सेन्सिटिव्ह क्षेत्र आहे, त्या ठिकाणी आपलं पॅट्रॉलिंग झालेलं आहे. फूट पॅट्रॉलिंग होऊन कॉन्फिडन्स लोकांमध्ये अ, एक सुरक्षेची अ, ची भावना निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातून अ, सर्व पॅट्रोलिंग आणि नाईट डॉमिनेशन सुद्धा झालेले आहेत. आणि आपले अँटी सोशल एलिमेंट्स जे क्रिमिनल एलिमेंट्स आहेत त्यांच्यावर जरब बसण्यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत आपण मोठे मोठे all out operations carry out केलेले आहेत, ज्यामध्ये आपल्याला अवैध वेपन्स म्हणा किंवा नार्कोटिक्स म्हणा, दारू आणि अशा स्वरूपाचे बरेच अ, साहित्यही आपण अ, जप्त केलेले आहे. नागरिकांना अ, Navi Mumbai पोलिसांतर्फे अ, एवढंच आवाहन राहील की वीस तारखेसाठी Navi Mumbai पोलीस अ, पूर्णपणे सुसज्ज आहे. संपूर्ण सुरक्षित अ, वातावरणामध्ये निष्पक्ष आणि भयरहित अ, आपण मतदानासाठी अ, बाहेर पडावं आणि आपलं मतदानाचा हक्क बजवावा.